ज्ञानेश्वर माऊली, ज्या ज्ञानेश्वर माऊलींचे काकांची हा पालखी सोहळा आहे, जो कान्होबा पात्रा म्हणून कान्होबा महाराज यांचा हा पालखी सोहळा आहे आपण, आणि त्यामध्ये अनेक वर्षानुवर्षांनी पिढ्यानपिढ्या हा उत्सव आहे, हा पालखी सोहळा या ठिकाणी बघायला मिळतोय.
कान्होबा पात्रा, कान्होबा महाराज,
काका, काय सांगाल माहिती याबद्दल?
हो. कान्होपात्रा म्हणजे माऊली महाराजांच्या जे माऊलींना पंढरपूरला भेटायला जायचे ते असे सरळ रस्त्यानं, ते असे वाकडे तिकडे रस्त्याने माऊलींची गाठ घ्यायसाठी पंढरपूरला जात होते.
अच्छा, ह्या पालखीचं वैशिष्ट्य काय आहे?
हां. ह्या पालखीचं वैशिष्ट्य असं आहे की काका कान्होपात्रा जेव्हा त्या पंढरपूरला स्नान करायला गेले तेव्हा तिथं कान्होपात्राचं माऊलींच्या दर्शनासाठी ते नेहमी तिकडे जायचे पंढरपूरला.
पंढरपूरला.
हां.
आज आपण जाताय, अनेक वर्षांची परंपरा जपताय, काय आनंद होतो?
आनंद म्हणजे हे होतो की प्रत्येक वर्षी पंढरपूरला जायला की नेहमी आमचे आनंदाचा सोहळा हो 15 दिवस महिनाभर चालू असतो.
आणि म्हणून ह्या माऊलींचा आपण बघू शकतो, माऊलींचा हा काकांचा हा सोहळा, हा जो कान्होपाठक हा पालखी सोहळा आहे तो आपणाला आपण बघू शिरूर तालुका, त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील असणार, पण मात्र भादेगावमध्ये गेले 49 वर्ष हा जो पालखी सोहळा आहे तो या ठिकाणी आपणाला प्रथम दर्शन दिलं जातं. हा एक ह्या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य आहे. हा दिंडी सोहळा आहे, हा पालखी सोहळा आहे, तो पालखी सोहळा आहे तो निरा लोणंदच्या दिशेने निघालेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये 9 लाखहून अधिक भाविक आहे तो आपणाला ह्या आनंद आणि भक्तिरसात वाहून गेलेला बघायला मिळतोय. खंडाळा तालुक्यातील आपणाला भादे गावातून हा सोहळा आहे तो पाहण्यासारखा आहे, आनंदी क्षण आहे. सातारा जिल्हा आणि खंडाळा तालुक्यातील हा क्षण सोहळा बघू शकतो. आमच्या भगिनींच्या डोळ्यावर आणि माऊलींच्या डोक्यावरती आपणाला तुळस बघायला मिळतंय. हा आनंदी क्षण आहे तो प्रत्येकांच्या मनामध्ये घर करून जाणार आहे. बंद करा. आनंद आणि भक्तिरसात नाहून गेलेल्या ह्या दिंडीतील आपण क्षण बघतोय. हा आनंद, हा क्षण आहे तो प्रत्येकांच्या जीवनाला आकार देणारी वारी, ही वारी आयुष्याच्या सुखद आणि दुःखद क्षणाची एकवटणारी वारी, ही वारी आयुष्याच्या सुखद आणि दुःखद क्षणाचा लेखाजोखा करणारी वारी, आयुष्याच्या सुखद वळणावरती भगवंताचं दर्शन घडवणारी वारी. आणि म्हणून ह्या वारीमध्ये आपण बघतो आमच्या भगिनी आहे यामध्ये टिकमगाला आपण बघायला मिळतो. हा आनंद आहे, हा क्षण आहे तो प्रत्येकांच्या मनामध्ये एक वेगळा घर करून जाणारा क्षण आहे. आपण बघू शकतो इथं आपण 80 आणि 82च्या उंबरठ्यावरच्या काकांचा सुद्धा खूप उत्साह आपणाला तो तेवढाच बघायला मिळतोय. हा आनंद, हा प्रत्येकांच्या मनामध्ये एक वेगळं घर करून जाणारा हा क्षण सोहळा आहे. तो आपणाला माऊलीच्या काकांची पालखी आहे. तर हा भगवंतानं अनेक वर्षापासून या भक्तांच्याकडून केलेलं जे काम आहे ते प्रत्येक तरुणाला मनाला प्रेरणा देणारं काम हे प्रत्येकांच्या मनात घडतंय.
ज्ञानोबा माऊली तुकारा, ज्ञानोबा माऊली तुकारा, ज्ञानोबा माऊली माऊली तुकारा, ज्ञानोबा माऊली माऊली तुकारा.
हा आनंद, हा उत्सव आहे तो प्रत्येकांच्या मनामध्ये होणार आहे. पावसाची रिमझिम सुरू आहे तरी पण आपण बघू शकतो आमच्या माऊलींच्या डोक्यावरती असणारी तुळस घेऊन मात्र ह्या भर पावसामध्ये हा सोहळा आहे तो तुमच्या आमच्या मनामधला इतिहासाला एक नवीन पर्व देणारा पालखी सोहळा म्हणावा लागेल.
राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा.
या ठिकाणी आपल्याला पुंगडीचा रिंगण बघायला मिळतोय.
राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा.
सातारा जिल्हा आणि खंडाळा तालुक्यातलं भादेगाव या ठिकाणी या पालखीचं ते 3000 येणाऱ्या संपूर्ण पालखीमध्ये असणाऱ्या संपूर्ण भाविकांची जी तयारी असते त्या भाविकांची संपूर्ण बघण्याचा जो काम असतो ते इथल्या तरुणांचा आहे. नाव काय मित्रा तुझं?
माझं नाव शुभम चंद्रकांत नलवडे.
शुभम, काय वाटतंय, गेले अनेक वर्ष तुम्ही ही सगळी तयारी करताय आणि हा आनंद आहे, काय वाटतं?
या भादे या पावनभूमीत कान्होराज महाराजांच्या पालखीचं बऱ्याच वर्षांपासून स्वागत होतं, अगदी जंगी स्वागत होतं. भादे गावात सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्या जेवणाची सोय केली जाते. तसेच आमचं युवा शक्ती मित्रमंडळ भादे यांच्यातर्फे आत्ता सकाळचा जो नाश्ता तो त्याची सोय केली जाते. अनेक आमचे मंडळाचे शेकडो कार्यकर्ते त्यात झटून काम करत असतात. या दिंडी सोहळ्याचं अतिशय उत्तम प्रकारे
काय वाटतं याच्यामध्ये लहान सुद्धा आपल्या बरोबर संपूर्ण टीम काम करते, काय आनंद होतोय?
हो. लहान मुले पण आपल्या टीममध्ये खेळीमेळीच्या वातावरणात अतिशय उत्कृष्ट असं त्यांचं काम बजावत असतात.
भादेगावचे सुपुत्र संभाजी साळुंके आपल्याशी जोडलेले आहेत. भादेगावमध्ये आल्यानंतर आल्या आल्या जवळजवळ 2.5 ते 3 लाख या ठिकाणी वारकऱ्यांना नाश्ता आणि सगळ्यांचा व्यवस्था जी केली जाते. साळुंके साहेब माझे जोडलेले. साळुंके साहेब, 49 वर्षाचा कालखंड आपल्या ह्या सोहळ्याला होतो, ह्या पालखीला होतोय, काय आनंद होतोय?
काल भादे गावामध्ये कान्होराज महाराज पालखीचे आगमन झाले. गावामधील बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी गावाच्या वेशीवरती जाऊन पालखीचं स्वागत केले. गेले 49 वर्ष झालं हे कान्होराज महाराजांची पालखी भादे गावामध्ये येते. गाव आतुरतेने कान्होराज महाराजांच्या पालखीच्या स्वागतासाठी आतुरतेने गावाच्या बाहेर येते. वर्षभर कान्होराज महाराजांच्या पालखीच्या स्वागताची आस लागून राहिलेली असते गावच्या लोकांना. खूप उत्साहामध्ये गावची लोकं पालखीचे स्वागत करतात व वारकऱ्यांची सेवा करतात. आज पालखी भादे गावामधून लोणंदच्या दिशेने प्रस्थान होत आहे.
साळुंके साहेब, आज साक्षात पंढरपूर इथं अवतरल्याचा एक भास होतोय.
हो, आज साक्षात भादे गावामध्ये पंढरपूर येथे पंढरपूर असल्यागत येथे आज साक्षात्कार होत आहे.
आणि म्हणून गेले अनेक वर्षापासून हा साळुंके परिवार आहे तो ह्या संपूर्ण आलेल्या दिंडीची सेवा करतोय, पण प्रत्येक माणसांच्या मनामधला भाव वेगळा आहे आणि भावार्थ वेगळा आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राला मिळालेलं सर्वात मोठं जे योगदान आहे ते वारकरी संप्रदायाचं आहे. आणि म्हणून हा महाराष्ट्र आहे तो कणाकणाने बनलेल्या वारकऱ्यांच्या संप्रदायातल्या आणि हा श्रमातून बनलेल्या महाराष्ट्राची वैभवशाली गाथा आहे ते आपणाला भादेगावमध्ये बघायला मिळते. श्रीनिवास कर्णेकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. श्रीनिवासजी, काय आनंद होतोय महाराज, अनेक वर्षाची परंपरा आपण जपताय.
संतश्रेष्ठ कान्होराज महाराजांची पालखी ही श्री क्षेत्र केंदूर या गावापासून निघून आज 10वा दिवस झालेला आहे. ब्रह्मानंद जो काही अत्यानंद आहे त्या सगळ्या गोष्टींचा आम्ही पुरेपूर आनंद या ठिकाणी घेत आहोत. आणि ही जी वारी आहे ही ज्ञानेश्वर महाराजांच्या काकांची वारी आहे. ज्ञानेश्वर महाराज आदी भावंड लहानपणी आमच्या महाराजांच्या देऊळवाड्यामध्ये फिरत असत, खेळत असत, आमच्या महाराजांच्या पत्नी माऊलींना हाताने भरवत असत. इतका मोठा अधिकार आमच्या महाराजांचा आहे.
मी माऊलींच्या काकांची
माऊलींच्या काकांचीही पालखी आहे आणि आमचे महाराजांना ज्ञानेश्वर महाराज प्रेमाने काका म्हणत, इतका मोठा अधिकार आमच्या महाराजांचा होता. आणि ज्या दिवशी ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली त्या दिवशी आमच्या महाराजांचं त्या समाधीचं कीर्तन झाल्यावरच माऊलींना समाधी लागली. जोपर्यंत कान्होराज पाठक येत नव्हते तोपर्यंत महाराजांना समाधी लागत नव्हती.
हाच मोठा या पालखीचा इतिहास आहे आणि म्हणून 49 वर्षाचा कालखंड आहे तो या पालख्या सुरू होताना मात्र आज संपूर्ण गावकऱ्यांना या ठिकाणी आनंद उत्सव क्षण 2024 आपणाला बघायला मिळतोय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
ह्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये, ह्या पालखी सोहळ्यामध्ये, हा पालखी सोहळा आहे तो नीरा आणि लोणंदच्या दिशेने गेल्यानंतर देव स्नानासाठी किंवा माऊलीच्या स्नानासाठी ज्यावेळी आपण येतो त्यावेळी हा आनंद उत्सव आहे तो वेगळा असतो. हा पुणे जिल्ह्यातली जी पालखी सोहळा आहे तो सातारा जिल्ह्याच्या ताब्यामध्ये दिला जातो आणि तिथंच खऱ्या अर्थानं तो सोहळा आहे तो पाहण्याजोगा आहे. हा सोहळा आहे, ही शक्ती आहे, ही भक्ती आहे आणि महाराष्ट्राला मिळालेलं एक वैभव आहे, ती आपणाला वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून बघायला मिळतोय. ह्या दिंडी सोहळ्यामध्ये कुणाला निमंत्रण नसतं, पत्रिका नसते, तरी देखील 9 लाख भाविक आहे तो पंढरपूरच्या दिशेनं मात्र त्यांची राहण्याची खाण्याची व्यवस्था ही फक्त भगवंत केला जातो. आणि म्हणून असा वारकरी संप्रदायाचा हा प्रवास आहे तो जगाच्या इतिहासावर एक अधिराज्य करणारा क्षण म्हणावा लागेल. कॅमेरामॅन रामदास गोपाळे समीर, रिपोर्टर सागर पाटील, भादे.